विक्रम गायकवाड या बौद्ध तरुणाची निर्घृण हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीसाठी घंटानाद आंदोलन. भोर पोलीस स्टेशन समोर तीन एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता विक्रम गायकवाड या तरुणाची निर्घृण हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना तत्काळ अटक व्हावी या मागणीसाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे पक्षातर्फे नेते सागर भाऊ यादव यांच्या नेतृत्वाखाली, शिवसेना नेते रामदासभाई कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली भोर पोलीस स्टेशन समोर घंटानाद एक तास सुरू होतं. त्यानंतर भोर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार यांनी यांना निवेदन रामदासजी कांबळे यांच्या हस्ते देण्यात आलं. याप्रसंगी घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी दिली. कार्यक्रमास प्रकाश सोहोळ, अक्षय गायकवाड, संतोष जाधव, सागर यादव, यात महिला, पुरुष, तरुण कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. दिलीप वाघमारे, लोणंद.
आम्ही तुमच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवलेला आहे.
पोहोचवलेला आम्ही वरिष्ठापर्यंत पोहोचवतो.
आम्ही कुठल्याही पद्धतीचा कायदा हातात घेणारी माणसं अजिबात नाही.
नाही, आम्ही आता बघितलं की तुम्हाला काय बघ.
आम्ही जो निवेदनात दिलं तसं आम्ही गेटच्या समोर आंदोलन केलेलं आहे.
हां, बरोबर.
आम्हाला कृपया कायदा हातात घ्यायला लावू नका.
आम्ही कुठे गेलो? आम्ही जेवढी मदत होईल तेवढी आयो आम्ही हा तुमचा मेसेज आयो पर्यंत पोहोचवणार.
त्यामुळं नाही नाही म्हणजे आता दोन आता दोन महिने पूर्ण होतील. दोन महिन्यात
हां,
तुम्ही पण मागं घ्या की.
जर तो तपास होत नसेल तर मात्र आम्हाला इथून पुढे शंभर टक्के मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल.
मावशी, इकडे वा. तू म्हणून.
आयोची तुमची गाठभेट पण घालून दिली.
एवढे आमची तर तुम्ही आता हा आता आयो खरं पाहिजे होते, परंतु आयो आले नाहीत.
आज आता त्यांना अचानक मिटिंग लागली. हां, ते अर्जंट मिटिंग लागली, निघाले होते.
परंतु आमचं मत असं आहे, एक प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं आहात, तुम्ही तो मेसेज पोहोचवा आणि जी धग आहे ती या कुटुंबाला धग बसली हे शब्दात व्यक्त करू शकत नाही.
बरोबर, आम्ही पण नक्की नक्की बरोबर पोहोचवतो पोहोचवतो.
फक्त त्या आरोपींना अटक झालीच पाहिजे, झाली नाही तर आम्ही आमची पुढची दिशा ठरवू.
ठीक आहे,
आम्हाला पोहोचतो.
चालेल.
साहेब.